नमस्कार, मी सायली सोनवणे, मी प्रॉपर बीडची आहे.
नमस्कार सर, जी आज आम्ही धाडसी वेबसिरीज चालू केलेली आहे आणि ती आज आमचा पूर्ण एपिसोड झाला. त्याच्यामध्ये बीडची कलाकार ही सायली सोनवणे आणि तिचीच मोठी बहीण स्नेहा सोनवणे ही पण आलेली आमच्या शूटमध्ये. तसंच आमचे खास कलाकार कॉमेडी आणि ह्यांनी पुण्यामध्ये गाणं रेकॉर्डिंग केलेलं आहे. हे आमच्या एपिसोडमध्ये प्रत्येक ठिकाणी आमच्या संगत असतात. ह्याचं नाव रमेश लोखंडे, ते शायरी आहेत, कॉमेडी सीन पण करतात, भाईगिरी सीन पण करतात. तसेच तीन नंबर चार नंबरचे हा किरण ढगे एक नंबर भाईगिरीच्या रोलमध्ये फिट बसतो बघा. हे आमच्या संघ तो काम कलाकार आहे आणि चांगल्या पद्धतीचं तो काम करतो. तसंच पोटफोडे, हा पोटफोडे मुंबईच्या शोमध्ये काम करतोय, अँकरिंग करतोय, तो पण चांगली कॉम्पिटिशन करतोय तो भाईगिरी रोलमध्ये. आणि त्यांनी गाणं पण शूट केलं एक आके तखोलो स्वामी, त्यांनी पण परफेक्ट काम केलेलं आहे.
नमस्कार.
हा तसंच जे आमचे जे खास खास कलाकार आहेत, तर इकडे बाळा, इकडे इकडे इकडे
या सर.
हे जे कलाकार आहे हा कलाकार आहे हिवऱ्याची, नाव सांगतो, परिचय सांग.
माझं नाव सार्थक लासे.
हा सार्थक लाशे इतका परफेक्ट कॉम्पिटिशन करतो की नो चॅलेंज काय. आणि जर कोणत्या गोष्टी तुम्हाला बघायच्या जर असतील, आमचे एपिसोड वगैरे कॉमेडी असतील, बायगिरीचे असतील, वेबसिरीज असेल, तर त्या haribhau gavate सर्च करा यूट्यूबला आणि त्याच्यामध्ये बघावं haribhau gavate काय. आणि माझा तर परिचय तुम्हाला सांगायची गरजच नाही, मी गचकांड्या महाराज आहे काय. तसेच आता आमचे कलाकार बाकी त्या कॅमेरामॅन, प्रोड्युसर आहेत, निर्माते आहेत, ते आहेत गवते सर.
सर.
ते दोन मिनिटात आपल्याकडे येतील आणि तुम्हाला ते पूर्ण काय सांगायचं सांगतील. चला या गवते
गवते
या गवते
सर,
सर,
साहेब, गवते साहेब,
मग काय माहित आहे का तुम्हाला?
या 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 या
गवते सर या.
नाही, बोला बोला बोला.
या सर, या सर.
पाहो या बाबा
ऑर्डरला.
दिसतंय का?
या, बरोबर दिसत
पलीकडून जागा सुटली सर.
तर आज आमची शूटिंग कंप्लीट झालेली आहे अं, धाडसी वेबसिरीजची. तर सर्व कलाकार आहेत इथं. शूट चांगल्या प्रकारे झालेला आहे. एपिसोड पहिला लवकरच तुम्हाला पाहायला भेटेलच आपल्या चॅनलवरती, पाहायला विसरू नका. दादू सर,
सांगा.
लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा. म्हणजे कमेंटमध्ये सांगा कसा वाटला कसा वाटला आमचा एपिसोड.
जाऊ द्या, थोडंफार चुकत असतंय, चुकू द्या, बोलू द्या, काय तर कमेंटमध्ये सांग.
आणि.
लाईक करा आणि शेअर करा.
बस बस, धन्यवाद
सबस्क्राईब करायला विसरू
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.